देशातल्या लोकांना खुली होणार आहेत.
सर, या करारामुळे जे भारतीय व्यावसायिक आहेत, कुशल कामगार आहेत, योग शिक्षक आहेत, शेफ आहेत, कलाकार आहेत, या सगळ्यांसाठी देखील खूप मोठं व्यासपीठ असं खुलं होताना दिसतंय, कारण इंग्लंडमध्ये त्यांचा वावर अधिक सुलभ होईल आणि या जागतिक स्थितीचा भारताच्या प्रतिभावंतांची जे आहे त्यांचं स्थलांतर होणार आहे, त्यांच्या धोरणावरती काय प्रभाव पडू शकतो?
नक्कीच, कारण आता योग हा भारतानं जगाला दिलेली देणगी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी योगला विशेष महत्त्व दिल्यामुळं जगभरात आता योग दिवस आपण साजरा करतो. त्यामुळे या योगाला सगळीकडेच डिमांड आलेली आहे आणि त्याचं खरं कौशल्य किंवा त्याचं जे नॉलेज आहे किंवा त्याचं जे विशेषता आहे या भारतातल्या लोकांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात. त्यामुळे भारतीय योग शिक्षकांना जगभरात मागणी आहे आणि आता या नवीन करारा स्वरूपतेमुळे हे योग शिक्षक असतील, जे संगीत हा एक भारताचा खूप चांगला वैशिष्ट्य असलेलं क्षेत्र आहे, या संगीतामधले तज्ज्ञ आपल्याकडे खूप चांगलं आहे, त्यातली विशेषता आहे आणि या संगीत क्षेत्रातले असतील, योग क्षेत्रातले, अशा पारंपरिक क्षेत्रामध्ये जे भारताचं वैशिष्ट्य आहे किंवा भारताकडे जी शक्ती आहे अशा क्षेत्रातल्या विशेष कुशल लोकांना ब्रिटनमध्ये जाण्याची संधी या निमित्तानं मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे.
एकूण